हाय, मी doctor Sheetalkumar Hiran, interventional cardiologist from Nine Pearls Hospital. ज्यावेळेस एखाद्या पेशंटची अँजिओप्लास्टी होऊन त्याला परत ब्लॉकेजेस तयार होतात किंवा स्टेंट परत बंद पडतो, त्यावेळेस मोठा प्रश्न उद्भवतो की काय ट्रीटमेंट करायला पाहिजे. तर आधीच जर का आपण IVUS guided किंवा O C T guided angioplasty केली, ज्याच्यामध्ये आपल्याला रक्तवाहिनीची साईज किती आहे, कॅल्शियमचं प्रमाण किती आहे, त्या स्टेंटमध्ये आपलं पूर्ण प्रॉपर एक्सपान्शन झालं आहे का, तो स्टेंट आपल्या रक्तवाहिनीला पूर्णपणे नीट चिपकला आहे का, हे आपल्याला त्याच्यातून लक्षात येतं. आणि पहिल्या प्रोसिजरमध्येच जर का आपण या ॲडव्हान्स्ड मोडॅलिटीजचा विचार केला तर आपल्याला परत होण्याच्या ब्लॉकेजेसचं प्रमाण आहे ते आपण कमी करू शकतो आणि परत रिपीट प्रोसिजर लागायची शक्यता कमी होते. तर ॲडव्हान्स ट्रीटमेंट या अँजिओप्लास्टीचा, IVUS guided angioplasty किंवा O C T guided अँजिओप्लास्टीचा विचार हा अँजिओप्लास्टीच्या आधी नक्कीच करा आणि या लेटेस्ट ट्रीटमेंट उपचार पद्धती आपल्या नाईन पर्ल्समध्ये उपलब्ध आहेत.